जेवढं प्रेम तुम्ही अ, ठिपक्यांच्या रांगोळीला, शशांकला दिलं, तेवढंच प्रेम अ, किंबहुना त्यापेक्षा कणभर जास्त प्रेम अ, लपंडावला मिळावं.
म्हणजे प्रेमातच मी माझ्याच प्रेमात पडले होते.
पण
सो तुम्ही जे दीड मिनिटं, मला वाटतं दीड मिनिटं ना, आय थिंक दीड मिनिटात जे बघताय ते दोन दिवसांचं शूट आहे.
हो.
वरती प्रोमोवरती कॉमेंट होते, ड्रायव्हर के अच्छे दिन आ गए.
हो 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 हो, ड्रायव्हर के अच्छे दिन आ गए. नोकरी आणि छोकरी दोन्ही गोष्टी त्याला मिळतायत म्हटल्यानंतर काय अजून हवं?
कोण संजनाच्या टीम मध्ये कोणीच नव्हतं.
येत होते ना अधून मधून.
नाही, अधूनमधून नाही, शेवटपर्यंत संजना एकटीच होती.
पण अभिषेक
संजनाच्या टीम मध्ये कोणीच नव्हतं.
ती
आणि
संजनासाठी अजूनही तळमळ आहे.
करायची असं एक्सप्रेस करायची की असं घ्यायची की
अनिरुद्ध सुद्धा नव्हता.
ठीक आहे, अभिषेकचा उरलेला बदला आता कृतिका बरोबर घ्यायचा आहे का असं काही?
बापरे,
अं, आई कुठे काय करते वाल्यांचा कोणाचाच बदला तिच्या तिच्या बरोबर घ्यायचा नाहीये. हिचा वेगळा मी बदला घेईन. <laughs> हिचा वेगळा वेगळा आहे, वेगळा बदला आहे, वेगळं ठरवलेलं आहे.
आमचा बदला वेगळा आहे. नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. स्टार प्रवाह वाहिनी लवकरच एक नवी मालिका आपल्या भेटीला घेऊन येत आहे, लपंडाव, आणि माझ्यासोबत एकदम दमदार टीम आहे. खूप खूप स्वागत आहे तुम्हा तिघांचं. कसे आहात?
मस्त मस्त.
मस्त मस्त.
एकदम मस्त. आणि खरं तर सरकार म्हणजे कुठलंही सरकार ना कमीत कमी पाच वर्ष तरी राज्य करतं. संजनानी ऑलरेडी पाच वर्ष राज्य केलंय, आता पुन्हा सरकार राज्य करायला तयार आहे.
Yes yes absolutely. तुझ्या तोंडात साखर पडो, तूप पडो, की तुझे म्हणालीस की पाच वर्ष, वी आर मॅनिफेस्टिंग that.
पण रुपाली कशी आली पुन्हा एकदा भूमिका, आणि सरकार ऑलरेडी गाजायला लागली आहे ना?
हो, म्हणजे अ, जेव्हा मला पहिल्यांदा जेव्हा चॅनलमधनं फोन आला किंवा आमच्या प्रोड्युसरचा जेव्हा फोन आला नरेशनसाठी, अ, मला असं वाटतं की लपंडाव जेव्हा सुरू झालं की बाबा काय कोण कोण कास्टिंग असणार आहे, तर अ, त्यावेळेला मला वाटतं तेजस्विनीच्या कॅरेक्टरसाठीचा अ, पहिला कॉल आला होता. त्याच्यानंतर मला वाटतं चेतन वॉज the person जो लॉक्ड होता. सो हे दोन पात्र तर लॉक्ड होती. अ, कृतिका केम इन लेटर. त्याच्यामुळे अ, हे तीन कॅरेक्टर जे आहेत की ही, ही हा त्रिकोण जर त्यांचा पक्का बसला तर मग बाकीचे कास्टिंग त्यांना करायला सोपं जाणार होतं. सो जोपर्यंत सखी सापडत नव्हती तोपर्यंत पण खूप डिले झाला. म्हणजे खूप मॉकशूट झाले, खूप लुक टेस्ट झाले, सगळं झालं. त्याच्यामुळे त्यांना ती तशी मनासारखी सखी सापडत नव्हती. अ, त्याच्यामुळे आमच्या दोघांचं असं होतं की <laughs> काय कधी करतोय, काय म्हणतोय, म्हणजे आम्ही लुक टेस्टलाच भेटायचो किंवा मॉकशूटला भेटायचो. तर मी ह्याला विचारायचे काय कधी, तो म्हणतो काय माहिती, आम्ही फक्त तेवढंच सगळं चालू होतं. पण ज्या, ज्या क्षणाला सखी फायनल झाली तेव्हा मग सगळं पटपट पटपट सुरू झालं.
सो असं अशा पद्धतीचा ह्या या सिरियलचा प्रोसेस झालं. त्यामुळे वी आर हॅपी की अ, ज्यावेळेला ते योग्य भट्टी जमल्यानंतरच ती अ, समोर आली प्रेक्षकांच्या. नाहीतर काय होतं, कधी कधी कास्टिंग जर चुकीचं गणलं किंवा काय असं झालं तर मग काही मजाच नाही त्या सगळ्या एवढ्या सगळ्या खटाटोपाचा. पण मला असं वाटतं की ही टीम आणि भट्टी जमणं फार गरजेचं होतं. So I think it's it's done आता.
आणि आता कळलं की सखी खूप मेहनत लागली सखीला शोधायला. कृतिका, तुझ्यापर्यंत कशी आली ही सखी?
अ, मला ॲक्च्युली म्हणजे अगदीच खरी जर्नी सांगायची झाली तर मला बहुतेक जेव्हा ह्यांचं सुरू होत होतं ना तेव्हा एक कॉल आला होता की आपण असं असा शो करणार आहोत आणि त्यात हे आहे. पण तेव्हा मी नेमकं दुसरा एक प्रोजेक्ट करणार होते, त्यामुळे मला असं झालं की आता बहुतेक आपल्याला तारखा नाही देता येणार. मग मी त्यांना म्हटलं नाही सॉरी, मी नाही देऊ शकत कारण मी हे वेगळं काहीतरी करते. आणि मग एका महिन्यानी मला कळलं की ते जे वेगळा प्रोजेक्ट मी करणार होते तो पुढे पुश झाला, तो होणारच नव्हता. आणि मग मीनवाईल स्टारसाठीच दुसऱ्या सिरियलसाठी मला परत फोन आला, जो लपंडाव नव्हते, जो दुसरा शो होता त्याच्यासाठी फोन आला. मग तेव्हा तोवर मी फ्री झाल्यामुळे म्हटलं हो चालेल, मी फ्री आहे आता. आणि हा कॉल ज्या क्षणी झाला त्या क्षणी परत लगेच लपंडाव टीमकडनं फोन आला की ऐक ना, तू त्यांना हो म्हणलेस ठीक आहे, पण तू एकदा आपण ह्याची सुद्धा लुक टेस्ट मॉक टेस्ट करून बघूयात ना. म्हटलं चालेल, मी दोन्हीचे ऑडिशन देऊन ठेवते आणि आपण बघू मग जे वर्क होईल ते होईल. सो अशा प्रकारे मग ते घडून आलं. सो मला वाटतं कुठेतरी कदाचित सखीच लिहिलं गेलं असावं मे बी, त्यामुळे ते तसं घडलं की एकदा नाही म्हणून परत ती परत माझ्या वाट्याला आलीच. आणि आता तर म्हणजे I am loving it, म्हणजे आता तर आम्ही जे सीन्स करतोय ते खूप आवडते. आणि मुळात जेव्हा मग मी मॉक टेस्टला भेटले, सो चेतन आणि माझी तेव्हा मॉक टेस्ट झाली आणि मग त्यानंतर मला ते पात्र जेव्हा सांगितलं की कशी आहे सखी, तर ते ऐकून तर इतकं छान वाटलं की अरे वा, ही अजिबात त्या एका चौकटीतली मुलगी नाहीये, ती एक खूप वेगळी आहे, तर हे करायला आपल्याला खरंच खूप मजा येईल. आणि तोवर मी फ्री झाली असल्यामुळे मला असं की मी नाही नाही म्हणू शकत, आता नाही म्हणणं हे वेडेपणाचं ठरेल. त्यामुळे मी मोकळी होते. तो तो दुसरा जो प्रोजेक्ट घडणार होता <laughs> त्यांना मी सांगितलं टाटा बाय बाय, मी आता हे करते, त्यांना तुम्ही पुश करा, तीन महिन्यांनी करा, चार महिन्यांनी करा, आता मी लपंडावचा भाग आहे.
आणि चेतन म्हणजे अ, अप्पू आणि शशांकला जे प्रेम मिळालं प्रेक्षकांचं ते खूप होतं. अप्पू लवकर आली आणि लव प्रेक्षक वाट पाहत होते की शशांक कधी येतोय, कधी येतोय. फायनली तू आलास, कसं वाटतंय आणि कश कान्हा तुझ्यापर्यंत कसा आला?
अ, शशांक अ, नंतर मला असं काहीतरी करायचं होतं जे शशांकपेक्षा जरा वेगळं असेल आणि अ, म्हणून मी जरा थांबण्याचा निर्णय घेतला. मधल्या काळात काही मालिका अशा आल्या होत्या की ज्या शशांकच्या जरा जवळ जाणाऱ्या ते कॅरेक्टर्स होते, त्यामुळे ॲक्टर म्हणून ना ते हे वेगळं ते वेगळं असं दाखवणं जरा जड जातं. म्हटलं आपण वेगळ्याच रंगाचं काहीतरी करूया की जेणेकरून मलाही ते काम करताना मजा येईल आणि प्रेक्षकांनाही तेवढीच मजा येईल ते बघताना. तर त्यामुळे जरा वेळ जाऊ द्यावा लागला आणि त्यानंतर अ, कान्हा ही भूमिका आली आणि कान्हा वेगळी भूमिका आहे शशांकपेक्षा. अ, त्या सिरियलचं यश ऑफकोर्स एवढी सगळी अ, म- मंडळी होती आणि त्या सगळ्यांचं मिळूनच ते यश होतं. आणि आता काय म्हणूया, अ, लपंडाव ही जी काही गोष्ट आम्ही घेऊन येतोय तर त्यात आता जस्ट सुरुवातच केली आम्ही. आमची मेहनत त्यामागे अ, बरीच आहे, आमच्या टीमची मेहनत त्यामागे बरीच आहे. जेवढं प्रेम तुम्ही अ, ठिपक्यांच्या रांगोळीला, शशांकला दिलं, तेवढंच प्रेम अ, किंबहुना त्यापेक्षा कणभर जास्त प्रेम अ, लपंडावला मिळावं अशी मी आशा करतो.
आणि प्रोमो पाहिलेत, काय ग्रँजर, म्हणजे घरापासून तर तुमच्या एंट्रीपासून, सरकारची एंट्री असू दे, सखीची एंट्री, त्या ग्रँजर मागे नक्की काय आहे? म्हणजे दिसताना तर ते फार कमाल दिसतंय.
नाही, नाही, म्हणजे प्रोमो टीमचं कौतुक करावंसं वाटतं की अ, संतोष पाटील सर आणि त्यांची पूर्ण टीम ज्या पद्धतीचं त्यांनी, म्हणजे नाईट शिफ्ट करत होतो आम्ही, पण कुठेही की अरे चला संपवायचंय किंवा काय असं नव्हतं. छोटे छोटे शॉर्ट्स, छोट्या छोट्या गोष्टी त्यांनी अ, त्या त्या पद्धतीने तितक्याच वेळेला, म्हणजे मध्येच मला त्या आमच्या प्रोमोच्या वेळेला, सेकंड प्रोमोच्या वेळेला ना अ, साधारणतः साडेचार वेळ वाजता मला काहीतरी सुचलं आणि मला असं झालं की अ, सर एक वन मोर वन मोर करूयात का आपण? आणि ही पटकन म्हणाली तुला काहीतरी सुचलं ना? मी म्हटलं हा काहीतरी सुचलंय मला साडेचार वाजता. पण तितक्याच पेशंटली त्यांनी अ, ते जे काही सजेशन होतं किंवा जे काही मला एक ॲडिशन घ्यायची होती किंवा काय, सो मला असं वाटतं नुसतं माझ्याच बाबतीत नाही, चेतन असो किंवा कृतिका असो, काही काही मध्ये मध्ये भरण्याचा प्रयत्न करत होतो, बिटवीन the lines काढण्याचा प्रयत्न करत होतो, अ, जेणेकरून ते, ते लोकांपर्यंत तो कंटेंट तसा ॲक्युरेट पोहोचेल. सो त्यांच्या पेशन्सची पण कमाल आहे आणि त्यांनी जे काही आम्हाला, आम्हा तिघांना ज्या पद्धतीने प्रेझेंट केलंय, म्हणजे प्रेमातच, मी माझ्याच प्रेमात पडले. म्हणजे म्हणजे ही जी अंगठी आहे ही ना जेव्हा मला, हा ही जेव्हा ही सेकंड प्रोमो मध्ये पण दिसते, ही जेव्हा माझ्याकडे आली ना, मी म्हणते अरे काय करू शकतो आपण याचं, काय करू शकतो. मग मी सं-, सरांना म्हटलं की सर आपण असं, असं काही करू का, मी अश-, अशा टाळ्या वाजवू का किंवा काय. सो त्या सगळ्या गोष्टी जेव्हा तो प्रोमो दिसला, मी म्हटलं अरे इथनं ओपन झालाय. सो ते त्या छोट्या छोट्या गोष्टी ना त्यांनी तितक्याच, अ, पद-, छान पद्धतीने आम्हाला करू दिला, आम्हाला त्या ती पण लिबर्टी दिली, प्लस कंटेंट सोडून काही केलं नाही आम्ही. So we are very happy की प्रोमो अशा पद्ध आणि लोकांनी ज्या पद्धतीने तो रिसीव्ह केला, म्हणजे भाईसाब की पहिला प्रोमो आला त्याला ज्या ज्या पद्धतीने लोकांचा रिस्पॉन्स मिळाला, सेकंड प्रोमोला ज्या पद्धतीचा रिस्पॉन्स मिळाला, मला असं वाटतं की आम्ही वी आर व्हेरी हॅपी. खूप ओव्हरवेल्म्ड रिस्पॉन्स होता. नाहीतर, अ, असं अशा पद्धतीचा काही बघितलं नाहीये, ऐकलं नाहीये आणि, अ, टेलिव्हिजनवरती जेव्हा अशा गोष्टी घडतात तेव्हा खूप मजा येते. सो we R hoping की ज्या पद्धतीचा रिस्पॉन्स आणि, अ, ज्या पद्धतीच्या प्रतिक्रिया प्रेक्षकांच्या प्रोमोसाठी आल्या तशाच पद्धतीचा रिस्पॉन्स मालिकेला, अ, येईल असा विश्वास आहे आणि खात्री आहे.
नक्कीच. आणि कृतिका, पहिली मालिका आणि इतकी दमदार एंट्री, म्हणजे सेकंड प्रोमो मध्ये जी गाडीमधून अशी तू येतेस, काय सांग?
ते अगेन संतोष सरांचंच ते क्रेडिट, आमचे प्रोमो डिरेक्टर, त्यांनी ते इतकं छान.
हो.
आणि सेकंड प्रोमो तर आम्ही दोन नाईट शिफ्ट करून, म्हणजे दोन दिवस तो शूट केलाय. सो तुम्ही जे दीड मिनिटं, मला वाटतं दीड मिनिटं ना, आय थिंक दीड मिनिटात जे बघताय ते दोन दिवसांचं शूट आहे.
हो.
ते तेच की वेळ घेऊन एक एक शॉट छान ब्युटिफुली डिझाईन शॉट्स, सनरूफमधनं ते बाहेर येणं, ते वेगवेगळ्या अँगल्सने घेणं, तर ही सगळी अ, अख्ख्या टीमची मेहनत असते आणि प्रत्येक टीम मेंबर हा इतका मेहनतीने काम करत असतो, तर ते सगळ्यांचं हार्डवर्क मग तेव्हा जेव्हा आपण तो प्रोमो बघतो तेव्हा ते कळतं की हां काय कमाल केलंय. सो ॲक्टर त्यातला हा खूप शेवटचा आणि एक छोटा भाग असतो. बाकीची जी टीम जी मेहनत घेत असते ना बिहाइंड the camera, त्या सगळ्यांचं सुद्धा ते तेवढंच अ, यश असतं आणि त्याच्यामुळे ते इतकं छान दिसतं. आणि मग आपल्याला जेव्हा असं काही करायला मिळतं तेव्हा मग आपण खरंच असं वाटतं वा आपण लकी आहोत की we are a part of this project आणि दिस टीम, की खरंच मग तेव्हा ॲक्च्युली नशीबवान वाटतं. <laughs>
आणि चेतन म्हणजे ड्रायव्हर आहेस तू, किती वेळा गाडी चालवली आहेस तू साधारण मालिकेमध्ये आणि किती चालवणार आहेस पुढे?
आता ब- भरपूर चालवावी.
तुला माहिती का प्रोमोवरती प्रोमोवरती कॉमेंट होते, ड्रायव्हर के अच्छे दिन आ गए.
हो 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 हो, ड्रायव्हर के अच्छे दिन आ गए. नोकरी आणि छोकरी दोन्ही गोष्टी त्याला मिळतायत म्हटल्यानंतर काय अजून हवं. सीन मध्ये बरेचदा गाडी, आम्ही काल पण आउटडोअर शूट करत होतो, अ, ते गाडी चालवता चालवता वाक्य घेणं आणि हे सगळं करायला लागतं. त्यामुळे अ, आधी प्रोमो केला तेव्हा आतली वाक्य घेण्यासाठी प्रॉपर सगळी व्यवस्था होती. त्याला मला गाडी चालवायची नव्हती, फक्त ऍक्टिंग करायची होती. लॉंग शॉटला मी चालवलीच होती. पण जेव्हा रेग्युलर शूट करतो आम्ही तेव्हा एक लक्ष रिअर मिररमध्ये हिच्याकडे, एक ऍक्च्युअल मिररमध्ये मागच्या गाडीकडे लक्ष द्यायला लागतं, पुढच्या गाडीकडे लक्ष द्यायला, एखादा ट्रक आला किंवा काय आला तर ते आवाजाला प्रॉब्लेम होतो. त्यामुळे मग त्या वाक्य न, न घेणं किंवा अशा अनेक टेक्निकल गोष्टी आहेत त्या करून ती कसरत करून करून
लाईव्ह लोकेशनवर शूट करत होतो, त्याच्यामुळे ते सगळंच बघायचं आजूबाजूच्या गाड्या.
हो. त्यात अ, एका सीन मध्ये तुम्ही बघाल पुढे तर बाईक सुद्धा चालवली आहे आणि त्या बाईकवर हिला घेऊन मी जे काही गल्ली बोळातनं पळालोय आणि तो ते बघण्यासारखं आहे.
आणि रुपाली, आई कुठे काय करते मालिकेत ना, म्हणजे सगळेच कलाकार म्हणजे सगळेच कास्ट म्हणू आपण हळूहळू संजनाच्या टीम मध्ये येत होते, पण अभिषेक कधीच नाही आला.
कोण?
हो,
अभिषेक.
नाही नाही नाही, कोण? संजनाच्या टीम मध्ये कोणीच नव्हतं.
येत होते ना अधून मधून, पण अभिषेक
नाही, अधूनमधून नाही, शेवटपर्यंत संजना एकटीच होती. संजनाच्या टीम मध्ये कोणीच नव्हतं.
नाही, ती
आणि
संजनासाठी अजूनही तळमळ आहे.
करायची असं इन्फ्लुएन्स करायची की असं घ्यायची की खेचून
अनिरुद्ध सुद्धा नव्हता, कोणीच नव्हतं.
हा, इन्फ्लुएन्स करायचं.
हा, म्हणजे ती करण्याचा ऑफकोर्स करण्याचा प्रयत्न करत होती, पण कधीच कोणी तिच्या टीममध्ये नव्हतं.
थोडं थोडं करायची.
ती तिची लढाई एकटीच लढत होती. त्याच्यामुळे संजनाच्या टीममध्ये जर तू म्हणशील तर ती स्वतःच होती फक्त.
संजनाबद्दल अजून किती तळमळ आहे ना.
ऑफकोर्स आहे. I love Sanjana आणि मला प्रचंड आवडलेलं ते कॅरेक्टर आहे आणि तितक्याच छान पद्धतीने ते प्रेझेंट झालं. त्याच्यामुळे लोकांना तिची सिम्पथीही वाटली. लोकांना कधी म्हणजे आपण म्हणतो की खलनायिकेचा खूप राग येतो किंवा तिला शिव्याशाप मिळतात. I am blessed की संजनाला आजवर त्या पद्धतीचं कधीच तस तसा कधीच रिस्पॉन्स मिळालेला नाही. म्हणजे आत्ताच आम्ही नागपूरला ग्राउंड इव्हेंटसाठी गेलो होतो, त्यावेळेला जे जे प्रेक्षकांचं जे प्रेम मी अनुभवलं ते मी शब्दात नाही मांडू शकत. पण त्यातले सगळे जे होते ते संजनाच्या प्रेमातले ते प्रेक्षक होते. ऑफकोर्स आधीचं काही जे काही काम केलं होतं त्याचेही प्रेक्षक होतेच होते. सो संजना कधीच तशा पद्धतीने लोकांनी तशी रिसीव्हच नाही केली. त्याच्या कारण त्याच्या मागची जी ही ही जी काही टीम होती, प्रवाह म्हण, मग क्रिएटिव्ह म्हण, मग सगळे, त्यांनी ज्या पद्धतीने तिला प्रेझेंट केलं, तिची कधीच तिचा कधीच राग नाही आला, सिम्पथी वाटली. पण डेफिनेटली आता तू म्हणशील सरकार, तर तिचाही राग येणार नाही याची काळजी मी घेईन.
आणि तू त्या इव्हेंटचं बोलतेस, तुझ्या डोळ्यातलं पाणी त्या व्हिडिओमध्ये आम्ही पाहिलंय, तेच तुझं प्रेम खरं तर प्रेक्षक सांगते. पण प्रश्न मी असा थोडा मोडत होती की अभिषेकचा उरलेला बदला आता कृतिका बरोबर घ्यायचा आहे का असं काही?
नाही, तसं काही नाहीये. म्हणजे अभिषेक म्हणजे यशचं जर म्हणत असशील आई कुठे काय करते मध्ये, तर मला वाटतं यश आणि माझेही खूप सुंदर सीन्स झाले जेव्हा त्याला अटक होते आणि त्या सगळ्या गोष्टी सुरू असतात की ह्याला आता पोलीस सोडणार नाहीत किंवा काय, की ईशा बरोबरचा जो प्रसंग झालेला असतो आणि त्यांनी खून केला असं वगैरे सगळ्यांना वाटतं आणि म्हणून अटक होते. त्यावेळेला संजना त्याच्या बरोबरीने होतीच की, आणि बरेच असे सीन झालेले आहेत त्याच्या बरोबरचे. पण अभिषेकचा बदला मला आई कुठे काय करते वाल्यांचा कोणाचाच बदला तिच्या तिच्या बरोबर घ्यायचा नाहीये. हिचा वेगळा मी बदला घेईन. <laughs> हिचा वेगळा वेगळा आहे, वेगळा बदला आहे, वेगळं ठरवलेलं आहे मी.
आमचा बदला वेगळा आहे.
<laughs> मी नाही, पण सरकारने.
सरकार. तर मला असं वाटतं की आत्ता तर मालिका सुरू होते, मी म्हटलं तसं हे सरकार पाच वर्ष राज्य करेल. आम्ही पुन्हा पुन्हा येऊ सेटवर गप्पा मारायला. आता खूप शुभेच्छा आणि thank you so
Thank you thank you thank you.
thank you.